तुम्ही खासदार आहे का? तू गेला कोणाचा वावर? पैसे आणले कोणा? नेते आहे ना. अख्ख्या महाराष्ट्राचं कर्ज किती रुपयात माफ होते माहिती आहे का तुम्हाला? 35,000 कोटी रुपयामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा कोरा होतो आणि एकटा अजित पवार उपमुख्यमंत्र्याकडे 70,000 कोटी रुपयाचं भावांनो. एकदा सारे सोडा, अरे किमान त्याला तर झटका, त्याला जरी थोडासा झटकलं तर तुमचं कर्ज माफ होते. आणि काय म्हणतात लोक, सातबारा कोरा करतो. कोणा सांगितलं होतं? कोणा सांगितलं होतं? बोला. टरबुजानं. सातबारा कोरा करतो म्हणून सांगणारा सरकार येऊ द्या, सातबारा कोरा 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 म्हणणारा मुख्यमंत्री आज तुमचा खेटर सुद्धा भरू देत नाही. लाज वाटली पाहिजे आमचं अन्न खायला, नाही तर उपाशी मरायची तयारी ठेव. ही बोलायची सुद्धा तुमची तयारी ठेवावं लागेल. आणि काय हे सरकार आंधळ्या मुक्याचं आहे, दिसते पण नाटक करते आंधळ्याचं. बहिरं आहे म्हणजे ऐकू येते पण बहिरेपणाचं नाटक करते. बोलता येते बरोबर, पण नुसताच आपला प्रश्न आला की बोलायचं बोलता येत नाही म्हणून नाटक करते. म्हणून तुम्ही रुमणं हातात घेतलंय भावांनो. या आंधळ्या बहिऱ्याचं तिघायचं सरकार बराबर मागून रुमणं पडलं की लागावर आल्याशिवाय राहत नाही. ही परिस्थिती. मी तुमच्या राज्याच्या तिजोरीचा काही विषय नाही दादा.
इलेक्शनला.
राज्याची तिजोरी आता बिहारमध्ये इलेक्शन लागलं, लाडक्या बहिणीला तर आजार सुरू झाले. पाहत असाल तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर. हे फक्त तुम्हाला टेंडर द्यायला. मला तुम्हाला विचारायचं, आज तुम्ही तडफडून आले, त्या गोदाकाठच्या रस्त्याने मी आलोय. आणि एकाच्या तर वावरात कपाशी उभी पाहिजे, त्याच्या गोंद्यात सुद्धा खाली पडायची वेळ आलेली भावांनो. ही परिस्थिती डोळ्यानं पाहिले. माझा जिल्हा वाशिम आहे, मी तिथून येतो. आमची सोयाबीन उभी आज 105 दिवस झाले, पाणी पडायला लागला, सरकार यायला तयार नाही, बोलायला तयार नाही कोणी. तुम्हाला आम्हाला सांगायचंय, आज तुम्ही इथपर्यंत रुमणे घेऊन आलात, उद्या मुंबईत रुमणे याच्या मागून टाकायला याची तयारी ठेवा, हे सुद्धा तुम्हाला सांगायला आलो. कारण हे बिनला मस्तीला आले, हे सर्वजण मस्तीला आलेले आहेत. यांच्या बापाची सरकार वाटते यांना. आणि एक लक्षात ठेवा, तुमचं माझं कोणी नाहीये ना या महाराष्ट्रात. हिंदू खतरे में ना मुसलमान खतरे में, खतरे में तीन हरामखोरों की खुर्चियां खतरे में. हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे भावांनो. जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळणार, जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळणार नाही तोपर्यंत मेळ बसणार नाही. बसवायचा का मेळ? नाही. काही म्हणाले नाही. कसं करता? बसवायचा का? मग आता बैल तर काय लय लोकांकडे राहिले नाही, ट्रॅक्टर सगळं टाली यायला लावायची तयारी ठेवा. ठेवसाल का? गावात आला की वेशीवर हाणला गेला पाहिजे. काल परवा कृषी मंत्री आला होता.
आणू लागचाल का? नाही तर तेव्हा त्याच्या मांग. असं करू नका, कारण गेलं कोणाचं खड्डून? आणि 8,000 म्हणजे 8,500 रुपये जाहीर करायला ते सरसकट मदत म्हणजे 85 रुपये गुंठा. 2.5 एकरात 100 गुंठे होतात. 8,500 भागिले 100 गुंठे करा. अरे 85 रुपये गुंठा घ्यायला आमचा बाप एवढा लाचार नाही. द्यायचे तर 50,000 रुपये दे, नाही तर आमच्या गावातच येऊ नको. हे सुद्धा तुम्हाला तयारी ठेवावं. त्यामुळं तुम्हाला एक गोष्ट अजून क्लिअर सांगतो, इथून पुढं जवळ जवळ आमदार खासदार हे मस्तीला आलेले आहेत, यायला काय कमी नाहीये. हे मस्त एसीच्या 7व्या माळ्यावर बसतात आणि तिथून बातम्या आणतात. लय नुकसान झालं तुमच्या आमच्यातल्या बिन काय झालं, त्या ह्याच्यात गोडवा खाली गायतात. पण ज्याचं नुकसान झालं असेल, ज्याचं शेत खरडून गेलं असेल, माहिती शपथ सांगा, त्याचं 50,000 तरी होते का यावर्षी? होते का नदीकाठच्याचं? होत नाही. मग आपण सांगतोय काय वारंवार की अरे त्या 50 मध्ये होत नाहीये आणि कर्जमाफी काय आम्ही भीक मागा लागलो नाही. तुम्ही आमच्या सोयाबीनला भाव दिला नाही, तुम्ही आमच्या कापसाला भाव दिला नाही, आमचं तुमच्याकडे देणं लागतं, म्हणून आमच्या बापाचा सातबारा ताबडतोब कोरा करा. हे मागायसाठी खऱ्या अर्थानं आपण इथं आलो आणि मागावं सुद्धा लागत. तुमची तयारी आहे का? तशी आता तर तुमची काही तयारी आहे. तुम्ही इतके तपेला की चुकून इथं मंत्री दिसला तुम्ही त्याला उभाटच घालायला तयार आहात. बरोबर आहे तुमचं म्हणणं काय सध्या ते, परंतु आपल्याला सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्याला ठणकावून सांगावं लागेल, सत्ता कोणाच्या बापाची नसते, सत्ता आम्ही तुम्हाला दिलेली आहे, म्हणून ताबडतोब आमचा सातबारा कोरा करा. तुमच्या योग्य वेळेची वाट आम्ही पाहणार नाही, नाहीतर गावाकडे आला की आमचा टाइम येतो आणि योग्य टायमाला आम्ही कार्यक्रमच करेक्ट करू, हे सुद्धा ध्यानात ठेवा आणि करायची तयारी सुद्धा ठेवावं लागेल. आपण मागायलो काय मागण्या असतील, एक सरसकट सातबारा कोरा करा, दुसरी मागणी तुम्हाला पीक विम्याच्या रकमा द्या, तिसरी मागणी तुमची 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या. माझ्या इकडे ऊस नाही, ऊसाची मागणी किशोर झालेच माहितीये काय तिथे, ऊसाची मागणी काय आहे तरी किशोर झाले माहितीये, पण तेही पैसे तुमचे परत द्या. हे काय करा लागले, हे चोर येतो चोर. आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे चोर आपल्याला दाबतात, हे चोर आपल्याला दाबू शकत, अरे चोरटे आपल्या भरोश्यावर आहेत ना राजो, यायची काय अवकाश आहे. आज आपला टाइम खराब आहे. ह्यो जर टाइम निवडणुकीचा असता तुमच्या पुढे लोटांगण घालून यायला कर्जमाफी 50,000 दिले असते. आता टाइम या लागला, उद्या परवा टाइम या लागला, 2 महिन्यानंतर ध्यानावर राहायचाल का? आता जसे रुग्ण घेऊन इथं आले तसं रुग्ण दाखवायची तयारी ठेवसाल का?
माझी आहे तयारी समजून घ्यायचा.
हे याच्यासाठी विचारायलो, उद्या तुम्ही म्हणसाल हो किशोरदादा येईल पुढी, याले आणतील पोलीसवाले, तुम्ही पायसाल टीव्हीत घरी. असं करू नका. माणसाच्या माग खंबीरपणे उभं राहायची तयारी ठेवा, काय फरक पडत नाही. या दादांनी सांगितलं होतं की इथं मुरुम नाही, मी डीपीडीसी काम करतो, जिल्हा परिषदचा सदस्य होतो, आता आमच्या निवडणुका बरखास्त झाल्या जिल्हा परिषद. अरे या लोकायले रस्त्याचा मुरुम खायला कमी पडते, ते शेतकऱ्याच्या प्रांगणात काय मुरुम टाकणार आहे?
संडास खाले तर मुरुम काय?
ही परिस्थिती. संडास खायला का तुमच्या इकडं? खाल्ले हारलो मी तर तुम्हाला, तुम्ही त्याला खाऊ दे. काय धंदा झाला, हरकत नाही, खाऊ दे. त्या मुद्द्यासाठी तुमच्यापर्यंत आलोय भावानो. एक लक्षात ठेवा, आग लागली म्हणा पाण्यानं विझणार नाही. जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही, यांच्या उरावरच बसणार हो, हे मात्र नक्की तुम्हाला सांगतो भावा. मग काय व्हायचं ते होईल, पण या तिघायचं सरकार आहे, हे तीन तोंडी सरकार आहे, यायचं काही खरं नाही. एखाद्या जर रुग्ण कमट्यात पद्धतशीर लागलं, हे पहा मी क्लिअर बोलतो, भले काय तुमच्या इथं उभं राहायचं नाही, पण क्लिअर सांगतो, एका जणाचा प्रॉब्लेम आहे, ते गुवाहाटी लोक जाऊन आले, आले का नाही? एक जण येतं ज्यानं सरकार फोडून तोडून बनवलं आणि दुसरे येतं ईडीच्या भेव भेव गेले. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही कोण्या पक्षाचे असाल मग त्याचा घेणं नाही.